नमस्कार मैत्रिणींनो, श्री गुरुदेव दत्त. आजचा विषय अतिशय चमत्कारिक, अतिशय पवित्र आहे. अनेकांना घरात अचानक कोणीतरी चालल्यासारखं वाटतं, धुपाचा सुगंध येतो, स्वप्नात दत्तगुरू दिसतात किंवा पांढऱ्या केशरी रंगाची झकाळी दिसते. तर हे काही साधं नसतं बरं का, हे दत्तगुरूंचे संकेत असतात. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जर दत्तगुरू अचानक घरात प्रकट झाले तर हे तीस संकेत आणि ताबडतोब करायचे उपाय. शेवटपर्यंत नक्की पहा आणि प्रत्येकावर विश्वास ठेवा, कारण दत्तगुरूंचा प्रत्येक संकेत जीवन बदलण्यासाठीच असतो. दत्तगुरूंची उपस्थिती ओळखण्याचे तीस संकेत. प्रत्येक संकेत सांगतात. घरात अनाहूत सुगंध येणे, जसे चंदनाचा, अगरबत्तीचा, धूपचा, जागोजागी तीन पावलांची खूण दिसणे, स्वप्नात दत्तगुरू किंवा अचानकच वाघ दिसणे, घरात गुरुवारच्या दिवशी अचानक शांत वातावरण राहणे, दिवा आपोआप जळत राहणे, गुरु किंवा भिक्षुक दारी सतत येणे, पान, दूध, नारळ खराब अजिबात न होणे, घरात गाय किंवा कुत्रा फिरकणे, मुलांच्या तोंडून दत्त हा शब्द ऐकू येणे, एखाद्या वृद्ध व्यक्तीचा अचानक दर्शन होणे, घरात सतत भजन ऐकू येणे, तीन पिवळे फूल एका ठिकाणी मिळणे, कोणत्याही कारणाशिवाय अंगावर रोमांचक काटा येणे, सतत सतत दत्त दत्त जप मनात आपोआप मनानेच येणे, न विचार न मनात न ध्यानी, संकट टळण्यास सुरुवात होणे, दारात पाऊल खुणा दिसणे, गुरुवारचा दिवस सुखद जाणे, कामात अडथळे दूर जाणे, घरात पक्ष्यांचे सततच आगमन होणे, घरामधील भांडणे कमी होणे, बाळ सतत हसणे, हात हलवणे, गुरुदेवांनी काही सांगितल्यासारखं आपल्याला वाटणे, पुस्तक किंवा ग्रंथ अचानक हातात लागणे, न वाचण्याची इच्छा असतानाही, आजार कमी होणे, मनात सेवा करण्याची भावना निर्माण होणे, मार्गामध्ये एखादा संत भेटणे, मनामध्ये सेवा करण्याची भावना निर्माण होणे, मार्गामध्ये एखादा संत भेटणे, तिन्ही काळात दत्तगुरूंचा विचार येणे, पांढऱ्या कुत्र्याचे सतत दर्शन होणे, तुमच्या पैशांमध्ये अचानकच वाढ होणे, अचानक आलेला शांत आनंद. हे आहेत संकेत जे की जय गुरुदेव दत्तांची. दत्तगुरु दिसल्यावर काय करावे तर पहा, ताबडतोब तुम्ही त्यांना नमस्कार करा आणि मनामध्ये श्री गुरुदेव दत्त हा जप सुरू करा. घराच्या गुरुवारच्या दिवशी दिवा नक्की लावा. कावडीत दूध, कांदा देऊ नका. गरजू व्यक्तींना अन्नदान करा. गुरुवारी भिक्षुकाला कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. दत्त जयंती किंवा गुरुवारला सत्संग ठेवा. दत्तगुरूंचा फोटो उजव्या बाजूला भिंतीवरती लावा. त्र्यंबक मंत्र, दत्त भवानी पठण करा. मन शुद्ध ठेवा. वाईट बोलू नका. वाईट विचार करू नका. हे सर्व उपाय तुम्ही केल्यानंतर दत्तगुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती दुपटीने वाढतो बरं का. तर भक्तांना दत्तगुरूंचा एकच संदेश आहे, दत्तगुरू स्वतः रूप घेऊन येतात, मानवी रूप. ते कोणत्याही रूपात दिसू शकतात बरं का, भिकारी, वृद्ध, पांढरा कुत्रा किंवा बालक. त्यांच्या संकेतांचा तुम्ही स्वतः आदर करा आणि विश्वासाने त्यांचे नामस्मरण करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त हेच प्रत्येक संकटावरती उपाय आहे बरं का. जर हे संकेत तुमच्या आयुष्यात आले असतील तर अभिनंदन बरं का. दत्तगुरूंचा हात तुमच्या डोक्यावर आहे असं समजा. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री गुरुदेव दत्त माझ्यासोबत आहेत आणि हा व्हिडिओ सर्व भक्तांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्या. जय गुरुदेव दत्त. त्यांचा आशीर्वाद तुमच्या परिवारावरती कायम राहो हीच भावपूर्ण प्रार्थना. धन्यवाद.